हॅलो, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे आठ तारीख आणि मी चाललेले आहे मावशीकडे. मी आणि माझी बहीण चाललेलो आहे. सोमेश्वरला चाललेलो आहे. बारामती साईडलाच येतात ते बघा. आता आम्ही जेजुरीमध्ये पोहोचलेलो आहे. हे बघा, तुम्हाला जेजुरीचा गड दिसत असेल. कोण कोण सोमेश्वर बारामती साईडला राहतं कमेंट करून सांगा. साडी घ्यायची होती दुकानामधनं, तर मग आता आम्ही इथे साडी बघत आहोत. आणि मग साडी बघून झाल्यावर आम्ही आता लगेच फायनल करतो बाहेर घेऊन जायला. आणि मग हे झालं की मग आम्ही जाऊ घरी. साडी घ्यायची. माझी बहीण साडी बघत आहे, चॉईस करत आहे. माझा भाऊ पण आलेला आहे आणि आम्ही आता घरी चाललेलो आहे. आता हे बघा, आम्ही घरी आलेलो आहे. हे बघा, आमचं घर आहे मावशीचं, किती छान आहे बघा. आणि इथं आमचा कुत्रा आहे, तर त्याचं नाव आहे सोन्या. तर तो खूप एक्साइट झालेला आहे आम्हाला बघून, त्याला खूप छान वाटलं आहे. बघा, हे मावशीचं घर आहे. तर आज आहे गुरुवार, त्यामुळे मावशी स्वामी समर्थांचं गुरुचरित्र वाचत आहे बघा. तर.